अशी बैठक न्यारी बसलाय भारी लईच थाटात. देव हा मढीचा मढीच कानिफनाथ, देव हा मढीचा मढीच कानिफनाथ. ओम नमो आदेश लख निरंजन.
मम्मी भाजलं कणीस?
हा भाजलं ना, खायचा का? धर खाय. चांगला भाजला का रे?
हो.
दम्माना खाय.
आता भाकर नाही का मम्मी खायला?
नाही ना, पीठच नाही भाऊ, म्हणून तर कंस भाजलेत मी. खाय कंस, हे दळण करून ठेवलंय, दळायला जावं लागन अजून.
काय होय?
काय हो म्हणजे आता सायकल घे- कोणची गोष्ट एक घाईत होत नसती बाबा. आधी चाक घेतले, मग सायकल साठा पाहिन.
अरे अरे अहो तुम्हाला पैसे दिले ते मी तीन हजार रुपये पूरला शाळेत जायला सायकल लागती. आता तुम्ही हे चाक या वर्षी घेऊन आले, साठा पुढच्या वर्षी आणताना अन पु- बाकीचं हँडेल आणि ते काय तिसऱ्या वर्षी का काय? पूर
माझ्या कष्टाची तुला काही जाणीवच नाही.
तुमच्या
आ म्या अख्ख भांगाराचं दुकान आहे का, अख्ख भांगाराचं दुकान उचाकलं.
अहो पण भंगार दुकानात तुम्हाला जायलाच कोणी लावलं होतं? तुम्हाला दुकानातून नवी सायकल आणायला तीन हजारात सायकल येते पुरींची, तिला शाळेत जायला सायकल लागत होत्या पूर्ण तुम्ही हे टायर घेऊन आले.
ए पप्पा आली सायकल आली. टायर काय आणले?
आता टायर खायला आणले, आता तो
हे का काय हो पप्पा, तुम्हाला काही कळत का नाही? मला शाळेत जायला सायकल नाही राव, पै पै जावं लागत आहे, त्यासाठी सायकल सांगितली होती. आता हे टायर लोटीत जाऊ का मी शाळेत?
लोटायचे नाही अगोदर टायर, आता टायर तर झालेत ना, मग आता साठा पाहिन.
आता ते टायर खेळत खेळत दोघांनी दोन घ्यायचे आणि लुटीत लुटीत जायचे ते.
काय राव,
अगं
त्यांना जे सांगितलं ते उलटच आता.
मला सायकल नाही.
हा
उलटन मा कष्टाची तुला काही जाणीव नाही पहिल्यापासून.
कायचे कष्ट तुमचे, ते माझ गल्ला पडला होता मम्मीचे पैसे.
दोन महिन्याचे पैसे होते दीड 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 हजार रुपये. हा कशा कोणा लाडक्या बहिणीचे ते येते सरकारी, ते बी तुम्ही अशा हे केलं का? हा तुम्हाला नवी सायकल सांगितली ते तीन हजार वरून पुरीच्या गल्ल्यातले पाचशे रुपये घेतले, साडेतीन हजार घेऊन गेले आणि दोन चाक घेऊन आले.
टायर काय राव,
आता हे काय आता चाल आता खेळत. हा नाही नाही आता पैसे घेऊन या माझ्याकडे साडेतीन हजार रुपये आणून द्या लगेच.
अगं तो बाबा गावाला जायचा होता.
परत तो आजच गावाला जायचा होता का? ते मला माहिती नाही, संध्याकाळी पैसे लागते नाही भाऊ तुम्ही माग.
हा, मला सायकल
वय ग बाई, तू लय घाई चालली होती.
आईला काय करावं बुवा?
मला सायकल जा पप्पा या घेऊन, जा पप्पा या घेऊन. रविवारी आणली नसती का बाजारच्या दिवशी? हा तो हे असं केलं आता पायी पायी जावं लागत आहे.
आता मला पायी पायी जावं लागत आहे शाळेत.
जाय आता पायी पायी बैस.
अग मनाचं काही
आता सायकल घेऊन
लय जाऊ
मावाला नाहीच बो.
या मला.
आईला काय वाईट आहे पुरी ह्या बाय.
आता सायकल घेऊन या, मला नाही माहिती, माझे पैसे घेतले होते तुम्ही. आता पोरींचे बाप्पा स्कूट्या घेऊन द्या ते पोरींना, आणि तुम्ही सायकल सुद्धा घेऊन द्याय ना सुईची, टायर घेऊन आले खुशाल.
माझ्या डोक्याला साध्या हेडेक नाहीये, टेन्शन येतं टेन्शन.
तुम्हाला भाकर सुद्धा भेटणार नाही आज. तुम्ही लय डोक्याला ताण दिलेला आहे.
भाकर नाही भेटणार म्हणजे हम्म
पैसे परी पैसे घालून आले, अख्खा दिवस घातला तिकडं.
डोक्याला केस नाही राहिला मावाला टेन्शन घेऊ घेऊ. आणि तुम्ही म्हणता हा, येड्यात काढी का काय? हो हे मुख्य जनावराला तरी अकली. दिल की जो मानू तो जग रूठ जाए, जग की जो मानू तो जान चली जाए ना, दिल माने ना दुनिया ना, दिल माने ना दुनिया, ओ दिल की जो मानू तो जग रूठ जाए, जग की जो मानू.
हाडला हाड.
काय झालंय कोणला?
यांनी काय वाईट दिलाय बाया कुत्र्याने.
ऐ
इकडून घुसलं का तिकडून, तिकडून घुसला का इकडून, इकडून घुसलं, कुणीकडे गेलं ते? लय वैताग दिलाय माणसाला.
असं का? हा कुत्र्यावर धावती का?
मग आता मग आता कुत्र्यावर नाही तर तुमच्यावर धावू का?
कोणावर धावली खरं सांग.
उजूक म्हणले असते मायावर धावली. हाड्या लय वैताग दिला त्यांनीच त्या दारात आता.
अरे तुला वळा ना सरशीच मग दोमता करीन मग. कुत्र्यावर म्हणले क- क- काय म्हणली? अरे तू तरी का म्हण बाबा माणसात तुला तुला बोलती का मला बोलती याचेच धोरण लागा ना नेमकं. तू काय करण्याला घरात गेला होता तिथं? आता काय म्हणायचं नेमकं, कोणाची चुकी आहे?
इठेवरी हरी उभा राहिला, कोणीतरी पाहिला तो पंढरीनाथ. उभा विटेवरी करकटेवरी, तुळशी माळ गळा काचे पीतांबरी.
कलेक्टर, माझा माणूस आलतो, सही का म्हणून नाही दिली?
कोण आहे रे तू?
मंत्री.
अशा चुकीच्या कामासाठी मी कधीच सही नाही देणार.
सही तर तुला द्यावा लागन. मंत्री बोलते आपण को.
मंत्री आहे तू?
हा.
सांग, आपल्या देशात भाषा किती आहे?
नाही माहिती.
आपल्या देशाचं राष्ट्रगीत काय आहे?
नाही माहिती.
आपल्या देशाला स्वातंत्र्य केव्हा मिळालं?
नाही माहिती.
तुला आपल्या देशातला इतिहास माहिती नाही, स्वतःला मंत्री समजितो का?
अरे तुला खरं सांगू का, माझं कामावर मन कमून नाही लागत योगे.
कमून?
मी कायम एक डोक्यात विचार येतो रे, या बाय माणसाचा भरोसा नाही, कवा बोलवणं होईन आणि कवा माणूस वर जाईन सांगता येत नाही.
हा.
आता आपण संग आहे,
हा.
उद्या काय भरोसा, तू जाती आपलं मी जातो का तू जाती, कोण कधी जात याचाच तपास नाही रे.
आ हा मी जातो.
या बाय मरण काय येईना, पण असं पाहिजे होतं रे,
काय?
दोघाला संगत यायला पाहिजे होतं. भला कोणता का जन्म भेटणार रे, जनावराचा का भेटाना, पक्षाचा का भेटाना, पण कमीत कमी आपण संघ पाहिजे होतो.
दोघाला सारखा जन्म कस काय भेटन? जास्तीच्या कर्मानं जन्म भेटत असतोय.
आणि मग जास्त त्यांनी कर्मानं भेटन तर मग आपले कर्म सारखेच आहे ना. का मी का पापी दिसलो का तुला? आपण दोघं सारखेच नाही तर मग काय?
आता मला काय माहिती तुम्ही कसे वागतात आणि कसे नाही.
तुला काय माहिती? अरे काय बोलू राहिले, अरे संघाचे ना आपण.
मी घरी राहते, तुमच्या संग संग हिंडते का मी?
मग मी पाप करीत हिंडतोय का? लोकांचे मुटके मोडीत हिंडतो का? का बाया घेऊन हिंडतो?
हा.
काय बोलायची रे, मुस्कट फुडकतो.
मला तर हरणाचा जन्म भेटायला पाहिजे. नाही कामाचं टेन्शन नाही, स्वयंपाक पाण्याचं काही टेन्शन नाही, तुमचं टेन्शन दारुड्याचं.
आ अरे मग मला वाघाचा भेटावा आणि तू चांगली माझ्या चपाट्यात यावा, मग तो नरड फोडून काय तरी.
काय आला? हा ना, तुमचं तेच ध्यानात फक्त आता.
हा नाही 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 आता माझ्या डोक्यात आलं, तुला हरणाचा भेटन ना तर देवाने मला वाघाचाच द्यावा आणि अशी यावा समोर माझ्या.
हा ना,
हा मग कशी डरकाळी फोडी ना कडका नरड फोडीत होतो.
हा ना, आता या जन्मात तेच ध्यानात आणि तवाच आता तेच ध्यानात आणून राहिले. मी वाघ व्हायला पाहिजे आणि तो मुंडकं धरायला पाहिजे.
मग तो जीव आहे का रे?
तुमचा कोणता जीव येलाय?
तू म्हणायचं ना मग आपल्या दोघांना हरणाचा जन्म भेटावा, आपण आई तर फुकट खात हिंडावा, कामाचं टेन्शन नाही, संसाराचं.
हा, फुकट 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 तर जास्त ध्यानात तुमच्या. काम नको काही नको.
नाही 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 नाही, तुझा जीवच नाही माझ्यात, मला आज कळालंय.
हा आज कळालंय.
अरे माझा इतका जीव का मला तुला सोडून मला वर सुद्धा जाऊ नाही वाटत.
मला पहिलं घेऊन चाला
हा
आणि का तुला सोडून जाऊ आटाना मला. मला घाली का पुढं?
तुला तुला सगळे घेतल्याशिवाय मी जाणार नाही योगे. मला जरी मला मरण कळालं समजा, आता मी मरणार आहे, तर तुला पहिलं मारीन आणि मग मी मरण.
हा ना, मारायचंच आहे. पहिलं डोक्यात ठेवा तुम्ही
कमून जीव नाही म्हणून नाही, जीव जीव आहे म्हणजे आपण वर पण संघ असलो पाहिजे.
जीव आहे म्हणून का? हा
तुला कायला खाली सोडू रे?
म्हणजे तू आईश करशील.
हा, आता किती ऐश करते, नंतर लय ऐश करीन मी.
अरे पण मी गेल्यावर सगळा पैसा पाणी तो ताब्यात राहील ना.
हा ना.
मग जिकडे वाटन तिकडच हिराय फिरायला पाहुणे रावळे, लगेच माहेरला लगेच पिशाचे पिशे भरू भरू पैसे घेऊ घेऊ.
हा. अगो बा, आ घर भरून ठेवला काय पैसे ना तुम्ही पिशाच्या पिशा
हा हे डोक्यात तुया. आणि खरं सांग, मला त्या दिवशी जेवण झाल्यावर वांट्या झालत्या, तो काय औषध घातलं होतं काय?
काय?
मी चेक नाही केलं डॉक्टर कोण जाऊन, म्हणलं जाऊ द्या मरू द्या, मला जादा झाली असेल त्याच्यामुळे झालत्या काय.
हा, ते औषध घेतलं असेल ना तुम्ही.
अरे त्याचं काही नाही, त्याची मला सवय आहे, पण नक्की तो काहीतरी औषध घातला असेल. म्हणशील येऊ गेला ना टपकन, या जायदाद माझं होईन जायदाद.
हा ना. हा, दहा गुंठे जायदाद.
अरे दहा गुंठे व्हायना, एक गुंठा घेऊन दाखव बरं.
ते रस्त्याच्या कडाला आहे किंमत, इकडं वावराला कुठं एवढी किंमत आहे?
वावराला किंमत नाही असं म्हणून चालणार नाही. अरे वावर आहे तर पावर आहे.
हा, दहा गुंठे वावर आहे तर पावर आहे.
अरे दहा गुंठे व्हायना, आज येऊन बसली तू घास कापायला, लोकांच्या बांधाला गवत कापायला नाही ना. हा तेवढं आहे बाई, मग ह्यो माझा पावर आहे.
हा, तेवढं आहे बाई. लोक औषध.
पण तुझा जीव मला कळालाय आता.
हा,
चाल मला काही माझं मनच लागा आता तर. आता मला कळालंय तुझं जीव पण नाही माझ्यात, काय करते काम करून आणि धंदा करून.
आता मन. हा,
जाऊ दे मरू दे, तर काय करायचं ते तुला.
चालले का घरी? कामाचं जीवावर आला का चालले आले का काय खुटू रुटू काढायचं, भांडणं करायचं, निघून जायचं. ह्या जन्मात भेटले, पुढच्या जन्मात भेटू नका. मी सात फेरे घ्यायचे आम्हाला उलटे फेरे घ्यायला पाहिजे ना त्यांच्या संग.